माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी वेगळी भूमिका घेत याला विरोध केला होता. रामराजेंची समजूत काढण्यासाठी आज मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीत समाधानकारक तोडगा निघाला नाही. महायुतीचा धर्म पाळावा या फडणवीसांच्या सूचनेला रामराजेंनी विरोध करत मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच निर्णय घेईन असं सांगितलं. त्यामुळे माढ्याचा तिढा बैठकीनंतरही कायम राहिलाय. माढा मतदारसंघात महायुतीत निर्माण झालेला पेच सोडवण्यासाठीच आज फडणवीसांच्या सागर बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीला फडणवीसांसह अजित पवार, रामराजे नाईक निंबाळकर, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच फलटणचे माजी नगरसेवक अनिकेत राजे निंबाळकर हे उपस्थित होते. सध्या माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून पेच निर्माण झालाय. भाजपने जरी उमेदवारी जाहीर केली असली तरी फलटणचे राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी या उमेदवारीला विरोध केलाय. तसेच ही उमेदवारी बदलण्याची मागणी देखील केली आहे. तर दुसरीकडे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार जयकुमार गोरे यांनी माढा लोकसभेतील विविध विधानसभा मतदारसंघातील आमदारांशी संपर्क साधून त्यांचा पाठिंबा मिळवण्यास सुरुवात केली होती. यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटलांची भेट घेऊन वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे माढा मतदारसंघात महायुतीतच वाद पेटला होता. यावर तोडगा काढण्यासाठी संकटमोचक म्हणून गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांच्याशी चर्चा करून सर्वसमावेशक तोडगा काढला. पण रामराजे नाईक निंबाळकर आपल्या मुद्द्यावर ठाम राहिले होते. त्यामुळे हा वाद शमवण्यासाठी आज महायुतीतील नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस तसेच इतर नेत्यांनी रामराजेंना महायुतीचा धर्म पाळावा अशी सूचना केली. त्यावर रामराजेंनी मी याबाबत माझ्या स्थानिक कार्यकर्त्यांशी व माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेते यांच्याशी चर्चा करून निर्णय घेईन असं सांगितलं. यावरून माढा मतदारसंघातील तिढा सुटला अशी अफवा काहींनी पसरवली होती. त्यावर रामराजेंनी व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं म्हटलं आहे. त्यामुळे माढा मतदारसंघातील तिढा अद्याप सुटलेला नसल्याचं यातून स्पष्ट झालंय.